शारदा या आदरणीय पवार साहेबांच्या मातोश्री आहेत आणि हे शब्द जो चालणं त्यांच्यामुळेच पडलेलं आहे. त्यामुळं या एका समारंभाला भटके विमुक्त विमुक्त म्हणजे बांधलेलं नाही. मी पुण्याला जिल्हाधिकारी होतो. रात्री ब्रिटिशांच्या काळामध्ये गुन्हेगार जमातीची मंडळींना डांबून ठेवायची आणि कुलपं लावायची आणि ती कुलपं किल्ल्या कोणाकडे असायची. आदरणीय पवारसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी मला सांगितलं, श्रीनिवास ते हडपसर आणि मुंढवा भागामध्ये या वसाहती आहेत, काय करायचं? म्हणजे साहेब सांगा काय करायचं. विमुक्त ते सगळं तोडून टाकलं आणि त्यांच्या नावाने जमिनी करून टाकली. ज्यांना ते बांधले होते त्यांच्या नावावर पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना जमिनी करायला लावल्या, त्याचा साक्षीदार मी आहे. जे जे गुंतले त्यांना कसं सोडवायचं याचा उत्तम अनुभव असलेले माझ्या मित्रांच्या हस्ते नागोराव कुंभारांचा, रामराव रामराजे आत्रामांचा, राम आणि लक्ष्मण आणि विलासराव मान्यांचा सत्कार होतोय. कथेचं कथन करत असताना आपल्या पत्नीचा सत्कार पहिला व्हावा आणि मग आपण बोलावं, हा याचा एक उत्तम योगायोग आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन असामान्य लोकांना जगण्याचं बळ देण्याकरता सामान्य माणसाला मदत करतात याचा एक कित्ता घालून दिला. आपणा सर्वांना आज नऊ तारीख, नऊ मेला आम्ही कर्मवीर अण्णांच्या समोर डोकं टेकतो आणि नऊ मेला शारदा समोर येतो. पुन्हा तेच नऊ, नऊ एक नऊ, नऊ नऊ अठरा, आठ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सात दोन नऊ, नऊ चौक छत्तीस, सहा तीन नऊ, नऊ पंचेचाळीस, चार पाच नऊ, नऊ म्हणजे नऊच आहे. तर आम्ही त्यांना ती नवीन हवाळ आहे. आदरणीय पवार साहेबांचा उत्साह अधिक वाढतोय, त्यांना आणखी बळ यावं. आणि मी आहे ना, लांब हळी देताना जो म्हणतो तसं आपण सगळे हळी देऊया आणि हळीत एखादी कळी फुलूया लोकशाहीतली, आणि त्याला सुगंध देऊया, एवढीच प्रार्थना करू थांबतो. जय हिंद, जय maharashtra.